आणि तो पुढच्या राजकीय बातम्यांकडे वळतोय, कारण अशोक चव्हाण यांच्यासाठी सभा घेण्यासाठी राज ठाकरे नांदेडमध्ये दाखल झाले. देवगिरी एक्सप्रेसनं राज ठाकरे नांदेडमध्ये पोहोचले. नवा मोंढा परिसरात ही सभा होणार आहे. अशोक चव्हाणांसाठी राज ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अभिजित पानसे राज ठाकरेंसोबत दिसतायत. nanded रेल्वे स्टेशनवरती राज ठाकरे उतरले आणि चक्क ट्रेननं राज ठाकरे मुंबईहून नांदेडला रवाना झाले. आज महाआघाडीचे उमेदवार अशोक चव्हाण यांच्यासाठी राज ठाकरे नांदेडमध्ये सभा घेणार आहेत. अशोक चव्हाणांसाठी राज ठाकरेंची तोफ आज धडाडणार आहे नांदेडमध्ये. आणि आता काँग्रेससाठी राज ठाकरे काय भाषण करतात, अशोक चव्हाणांसाठी काय भाषण करतात हे ऐकण्यासाठी सगळ्यांचेच कान टवकारलेत. आणि काल देवगिरी एक्सप्रेसनं राज ठाकरे मुंबई ते nanded असा त्यांनी प्रवास केला आणि ते आता नांदेडमध्ये पोहोचलेच. आज त्यांची जाहीर सभा होणार आहे अशोक चव्हाणांसाठी. काही आठ ते दहा सभा अशा घेणार आहेत राज ठाकरे महाआघाडीच्या उमेदवारांसाठी आणि त्यापैकी एक सभा ती म्हणजे आजपासून त्यांच्या प्रचारांचा या प्रचार सभांचा धडाका सुरू होतोय. या संदर्भातली माहिती घेऊयात. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. दत्ता, राज ठाकरेंची सभा नांदेडमध्ये कुठे किती वाजता होणार आहे आज?
खरं राज ठाकरे यांची सभा nanded शहरामध्ये नवा मोंढा परिसरामध्ये संध्याकाळी सहा वाजता होणार आहे आणि या सभेसाठी राज ठाकरे हे सकाळीच nanded शहरामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांचं आगमन झाले. त्यांच्याबरोबर मनसेचे वरिष्ठ नेते सुद्धा nanded शहरामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्याचबरोबर असंख्य कार्यकर्ते जमलेले आहेत. सभेसाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. साधारण वीस ते पंचवीस हजारापेक्षाही जास्त लोक या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
बरं, आणि काल ट्रेन चक्क राज ठाकरे हे नांदेडमध्ये पोहोचले, त्यांच्या सोबत कोण कोण होता मनसेचे पदाधिकारी?
मनसेचे पदाधिकारी आहेत अभिजित पानसे त्यांच्याबरोबर होते, राजू पाटील होते, अनिल शिदोरे होते, बाळा नांदगावकर त्यांच्यासोबत आलेले आहेत आणि अन्य मराठवाड्यातले जे काही मोठे नेते आहेत ते सुद्धा nanded शहरामध्ये दाखल झालेले आहेत. जवळपास संपूर्ण मनसेच मराठवाड्यातली nanded शहरामध्ये दाखल झालेली आहे. श्वेता.
धन्यवाद दत्ता तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आणि आज राज ठाकरेंची तोफ धडाडेल अशोक चव्हाण.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.